नमस्कार, MUMMY'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी पण बरी आहे आता. तर ठीक आहे, आज आपण आवडी वेगळी अशी एक डिश बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्यात टाकणारे मसाले मी तुम्हाला दाखवेन. तर तुम्हाला जर पनीर खायचं असेल अंड्याचं तर तुम्ही सगळ्यांसाठी ही ग्रेव्ही बनवू शकता किंवा बॉईल अंड्याचीच भाजीही बनवू शकता. तर मी दोघं करणार आहे. तर चला, तर बघा, एक अंड मी फोडून घेतलेलं आहे. कुकरमध्ये घेतलेलं आहे पाणी. आता त्याला आपण उकळून घेऊ आणि पनीर झाल्यावर तुम्हाला मी पनीर कसं झालं ते दाखवतो. पनीर बनवायचं आहे, मग आपल्याला हे सगळं मिक्स घोटून घ्यायचं आहे. बघा, आता आपण अंड्याला चांगलं चिमूटभर मीठ टाकून घोटून घेतलेलं आहे. आता आपण त्याला एका कॅरी बॅगमध्ये भरू. हे बघा, आता मी कॅरी बॅगमध्ये ती अंड्याचं मिक्स केलेलं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. बिना हँडलवाली पिशवी आहे ती, दुकानात आपल्याला सहज भेटते. साखर काही पण घ्यायला गेलं तर त्याच्यात मी अंड भरून घेतलेलं आहे. आता आपण त्याला 5-10 मिनिटासाठी उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. टाकताना त्याची बांधायची आहे अशी गासोडी. ठीक आहे, चला पाण्यात टाकू. हे बघा, आता आपण पाण्यात ही गासोडी टाकून घेतलेली आहे, बघू शकता. मी पाण्यात ही गासोडी टाकून घेतली आहे. आता याचं पनीर होऊन जाईल, तुम्हाला टाकू. तर बघा, मी आता याच्यामध्ये टाकणार आहे मसाले. आता आपण टाकू याच्यामध्ये मसाले. 1 चमचा मिक्स मसाला, हळद, धना पावडर हे मी त्याच्यात टाकून घेतलेले आहे. तर मी तुम्हाला मसाला दाखवण्याचं कारण असं आहे की मी लाईट लावलेला नव्हता कॅमेऱ्याचा, तर तुम्हाला दिसलं नसेल म्हणून मी सांगते. याच्यामध्ये टाकला आहे मिक्स मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा मीठ तुमच्या चवीनुसार मी इथं घातलेला आहे.
चला बघा, जे पनीर बनवण्यासाठी आपण कुकरमध्ये टाकलेलं होतं ती कॅरी बॅग आणि पनीर बनवून तयार झालेलं आहे. आता पनीर मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळात, पहिले मी तडका दाखवते. तर बघू शकता तुम्ही, आपलं पनीर बनवून तयार झालेलं आहे. आता त्याचे छोटे छोटे आपण असे तुकडे करून घेऊया. जास्तही बनवू शकता हा तुम्ही, पण मला बॉईल अंड्याची भाजी खायची होती म्हणून मी एकच तुम्हाला नमुना म्हणून करून दाखवला. चला तर चला मग आपण बघा आता एका पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे तेल. तर मी तुम्हाला सांगते, हा एकाच मसाल्यात आपण अंडा पनीरची भाजी बनवू शकतो ना बॉईल अंडेही बनवू शकतो. तर त्यासाठी मी आता हे दोघं तुम्हाला एकाच वेळा दाखवते. अजून तेल तापलेलं नाही. आता मी बनवते पनीर. एका अंड्याचं पनीर मी तुम्हाला नमुना म्हणून दाखवते आहे. जर का तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त करू शकता. तर आम्हाला बॉईल अंडं खायचं होतं, पण मी तुमच्यासाठी ही रेसिपी मला मी करून खाल्ली आहे, पण तुमच्यासाठी मी करून दाखवते. एकाच मसाल्यात दोन भाज्या. तर चला, एकाच अंड्याची ही पनीर भाजी आहे, पण आपण सगळं मिक्स करून घेतलेला मसाला याच्यात ॲड केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते मसाला झाल्यावर. तर बघा, आपण अंडा पनीर आणि अंडा कढीसाठी बरोबर खायला केलेली आहे भाकर. बघा, भाकर टम्म अशी फुगलेली आहे. एक थापून ठेवलेली आहे आणि एक आता बनवणार आहे. चला
तर मग आपण एका मसाल्यात दोन भाज्या करणार होतो. पनीर भाजी, अंड्यापासून पनीर, पनीरची ग्रेव्ही आणि अंड्याची ग्रेव्ही. तर ही बघा अंडा ग्रेव्ही मी बनवून घेतलेली आहे, बघू शकता. आणि हे आहे पनीर. पनीर ही तुम्ही बघू शकता, बघा एकदम छान तुकडे असे झालेले आहेत.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.